उमरेड येथे मोमेंटम तर्फे गुणवंतांचा सत्कार आणि विद्यार्थी पालक मार्गदर्शन सोहळा नुकताच संपन्न झालाय. गुणवंत असोत की प्रज्ञावंत असोत, त्यांनाही गरज असते मार्गदर्शनाची. आयुष्याच्या एखाद्या वळणावर चुकीचा निर्णय त्यांनी घेऊ नये यासाठीच या गुणवंतांचा सत्कार समयी मार्गदर्शन सोहळा सुद्धा घेण्यात आला. हा कार्यक्रम माजी आमदार राजूभाऊ पारवे, उपजिल्हाधिकारी पियुष चिवंडे, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी सचिव संजय मेश्राम, माजी नगराध्यक्ष गंगाधर रेवतकर, माजी नगराध्यक्ष विजयलक्ष्मी भदोरिया, नागपूर ग्रामीण कोचिंगचे जिल्हाध्यक्ष विनोद पिल्लेवान, स्त्रीरोग तज्ज्ञ पृथा धांडे, नागपूर मोमेंटमचे संचालक प्रमोद पसारे यांच्या प्रमुख उपस्थितीत सत्यम सभागृह, उमरेड येथे पार पडला. या प्रसंगी सर्व मान्यवरांनी विद्यार्थ्यांना यशाचा गुरुमंत्र दिला. सोबतच अपयशाला खचून न जाता पुन्हा जिद्दीने आणि ताकदीने प्रयत्न करावा असे सांगितले. स्वतःचे उदाहरण देत माजी आमदार यांनी विद्यार्थ्यांना सांगितले की तेही अयशस्वी झाले, परंतु हिंमत हरली नाही. एका पराजयानंतर लगेच पुढच्या निवडणुकीत विजयी झालो. आता पुन्हा हरलो तरी पुन्हा निवडून येण्याची हिंमत माझ्यात आहे. उपजिल्हाधिकारी पियुष चिवंडे यांनी स्पर्धा परीक्षेचे महत्त्व आणि तयारी कशी करावी यावर मार्गदर्शन केले. दोनदा अपयशी झाल्यानंतर मी उपजिल्हाधिकारी या पदावर कसा पोहोचलो हे त्यांनी सांगितले. संजय मेश्राम यांनीही उपस्थित विद्यार्थी आणि पालकांना विषयांची भीती कशी घालवावी याबद्दल मार्गदर्शन केले. पोलीस निरीक्षक प्रमोद घोंगे यांनी विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेत आणि भारतीय पोलीस सेवेबद्दल मार्गदर्शन केले. गंगाधर रेवतकर आणि विजयलक्ष्मी भदोरिया यांनीही आपले अनुभव कथन करून विद्यार्थ्यांमध्ये ऊर्जा निर्माण केली. उमरेडमध्ये विद्यार्थ्यांच्या होत असलेल्या आत्महत्या यावर विनोद पिल्लेवान यांनी चिंता व्यक्त करीत विद्यार्थी आणि पालकांचे समुपदेशन केले. एखाद्या क्षेत्रात अपयश आले की हिंमत न हरता दुसऱ्या क्षेत्रातही चांगले करिअर घडविता येते. आपल्या देशात नाव आणि पैसा कमविण्यासाठी विविध क्षेत्र उपलब्ध आहे, परंतु हे करीत असताना समाधान सुद्धा तेवढेच महत्वाचे असल्याचे त्यांनी सांगितले. डॉक्टर धांडे यांनी वैद्यकीय परीक्षा आणि व्यवसायाबद्दल मार्गदर्शन केले. वैद्यकीय परीक्षेत उत्तीर्ण होण्यात सर्वात मोठा वाटा मोमेंटम उमरेडचे संचालक सुबोध धनविजय यांचा असल्याचे मत प्रांजली मानापुरे आणि वैदेही झाडे यांनी मांडले. आमची आर्थिक परिस्थिती नसतानाही नीट सारख्या कठीण परीक्षेचे शिक्षण मोफत दिल्याबद्दल त्यांनी सुबोध धनविजय यांचे मनापासून आभार मानले. या कार्यक्रमाचे शिस्तबद्ध संचालन रवींद्र मिसाळ, प्रस्तावना सुबोध धनविजय आणि आभार प्रदर्शन गौरव बेस यांनी मानले. या कार्यक्रमाप्रसंगी उमरेड, कुही आणि भिवापूरचे गुणवंत विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Maha darpan news करिता भूपेश पाठराबे, उमरेड.